गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमध्ये सुमारे 70,000 कामगार यंत्रमाग उद्योगात काम करतात. त्यांच्या किमान वेतनाविषयी भाजप, काँग्रेस किंवा अपक्ष आमदार यापैकी कोणीही बोलत नाही. ज्या आमदारांच्या परिक्षेत्रामध्ये यंत्रमाग कामगार मोठ्या प्रमाणात तेही गप्प आहेत. यंत्रमाग कामगारांच्या किमान वेतनाची पुनर्रचना 29 वर्ष झालेली नव्हती. या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या. नंतर डिसेंबर 2019 रोजी किमान वेतन जाहीर केलं, परंतु शासनाने ठोस भूमिका घेतली नसल्याने पुन्हा जनहित याचिका दाखल करावी लागली. त्यानंतर मार्च 2024 रोजी उच्च न्यायालयाने किमान वेतनाची फेररचनेबाबत स्पष्टीकरण देण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाला दिले आहेत. याची माहिती लालबावटा सायझिंग वार्पिंग कामगार संघटनेचे अध्यक्ष AB Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी सर्व आमदार एकाच माळेचे मणी असल्याची टीका केली. यंत्रमाग उद्योगातील कामगारांचे किमान वेतन 10 जानेवारी 1986 साली शासनानं जाहीर केलं होतं. त्यावेळी 180 रुपये अर्धकुशल आणि 250 रुपये कुशल कामगारांसाठी पगार निश्चित करण्यात आला होता. किमान वेतन कायदा 1948 नुसार दर 5 वर्षांनी याची पुनर्रचना आवश्यक होती. मात्र तसे न झाल्याने याबाबत जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर मार्च 2024 रोजी उच्च न्यायालयाने किमान वेतनाचे फेररचनेबाबत स्पष्टीकरण देण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाला दिलेत. सध्या 12-14 तास काम करून देखील या कामगारांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह होत नाही. त्यामुळे त्यांची पत्नी, मुले हेही कामे करत आहेत. छोटा कारखानदार आणि यंत्रमाग उद्योगातील सर्व कामगार यांनी एकत्र लढून महाराष्ट्र व केंद्र सरकारला वस्त्रोद्योग धोरण बदलायला भाग पाडलं पाहिजे, असं सांगितलं. यावेळी दशरथ जाधव, आनंदराव चव्हाण, रफिक कर्वे, सूर्यकांत शेंडे, शिवलाल कोलप, हनुमंत मुत्तूर, मारुती जाधव उपस्थित होते.